हे टॅमॅटोचं सार बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी नक्की सुटलं असेल. तर आज आपण चटपटीत आणि एकदम झटपट होणारं सार पाहणार आहोत. एखाद्या दिवशी जेवणाचा कंटाळा आला असेल किंवा भाजीला काही नसेल तर पटकन काहीतरी झटपटीत खावंसं वाटत असेल तर हा हलका फुलका चटपटीत बेत नक्की करून बघा. टोमॅटो न वाफवता आज आपण टोमॅटोचा सार बनवणार आहोत. तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे की तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील तर Hardik Recipe आणि व्लॉगला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण 5 ते 6 जणांना पुरेल इतका मस्त असा चटपटीत टोमॅटोचा सार करणार आहोत. हे बघा किती सुंदर असा सार तयार झालेला आहे, मस्त असा. टोमॅटोचा सार करण्यासाठी मी येथे 300 ग्रॅम एवढी वजनी टोमॅटो घेतलेली आहेत आणि बघा मस्त अशी पक्व झालेली आहेत. आणि ही टोमॅटो गावरान आहेत. गावरान टोमॅटो ह्या प्रकारची असतात, म्हणजे थोडीशी पसरट असतात. आणि बघा अशी मस्त अशी रस भरीत आहेत. लाल घ्यायचे, त्यामुळे आपल्याला जेव्हा सारामध्ये काश्मीर रेड चिली पावडर वगैरे टाकायची काही गरज भासत नाही. आणि मी स्वच्छ धुतलेली आहेत आणि ही टोमॅटो आहेत आता मी चिरून घेते, म्हणजे ते छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि ह्या टोमॅटोमधले जे बी आहे ते आपल्याला काढून वेगळं करायचं आहे. आणि हे गावरान टोमॅटोला भरपूर प्रमाणात असं बी असते आणि त्याचा रसही असतो आणि रस हा टोमॅटोचा खूप चविष्ट असतो. ह्या टोमॅटोच्या रसाला खूप चव असते गावरान टोमॅटोच्या. आता मी ह्या टोमॅटोचे बारीक बारीक असे छोटे पीस करून घेते, तुकडे करून घेते बघा, कारण की आपल्याला हे मिक्सरला एकदम याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे म्हणून. तर ह्या पद्धतीने आता मी हे टोमॅटो वेगळे करून घेते आणि याचा बी वेगळं करून घेते. सर्व टोमॅटो मी आता वेगळे करते बघा. हे बघा येथे मी बी केलेलं आहे वेगळं आणि पाणी आहे टोमॅटोचं. तर आता काय करायचं आहे, हे टोमॅटो आहे ते आपण आता मस्त नंतर मिक्सर लावून बारीक याची पेस्ट करायची आहे. आणि हे बी आहे ते इथे बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी जी आपली चहाची गाळण घेतलेली आहे त्यामध्ये हे टाकून घेते बघा. आणि त्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी चमचा घेते आणि त्यामध्ये फिरवते, म्हणजे त्यातलं जे पाणी आहे बियाबरोबर ते निघेल सर्व. बघा हे खाली पाणी कसं पडत आहे ते टोमॅटोच्या बियामधलं, म्हणजे रस्सामधलं. आणि ह्या बिया आहेत त्या तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता. मस्त असे छोटे छोटे टोमॅटोची रोपं होतील आणि मस्त असं झाड होतात नंतर. आणि ह्या बिया लगेच रुजतात. तर हे मी पाणी आहे ते आता बाजूला ठेवते आणि मिक्सरमध्ये हे टोमॅटोचे एकदम मस्त अशी बारीक आपला पेस्ट करून घ्यायची आहे.
ते पहा, मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे टॅमॅटोची. आणि तेथे मी जे खडे मसाले घेतलेले आहे, म्हणजे आलं घेतलेलं आहे, काळी मिरी घेतलेलं आहे, जिरं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेलं आहे. हे आता मस्त असं आपण वाटून घ्यायचं आहे. येथे मी तेल टाकून घेते. त्यानंतर जो आपण आलं, लसूण आणि जिरं, काळी मिरी वाटण केलं ते टाकून द्यायचं आहे. थोडीशी कढीपत्ता टाकून द्यायचा. हाफ टीस्पून हळद टाकायची आहे. हाफ टीस्पून हिंग टाकून द्यायचं. आणि आता मस्त असं आपण जो टॅमॅटोचा सूप बनवलेला, पेस्ट बनवलेला ते टाकून द्यायचं आहे बघा. आणि मस्त अशी खमंगही फोडणी द्यायची आहे. तेलाच्या जागी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. आणि आता मी हे ढवळून घेते चमच्याने. आता आपण ह्यामध्ये जो आपण रस काढलेला होता टॅमॅटोचा, बिया वगैरे वेगळ्या करून तो टाकून देऊया. आणि तुम्ही तुमच्या आवडी कमी जास्त आवडीप्रमाणे ह्या वाढवू शकता, जाडी ठेवू शकता आणि पातळी करू शकता. तर मी अजून थोडासा पाणी टाकलेलं आहे आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आहे. आणि पुन्हा मी मिक्स करून घेते. यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर टाकून देते. आणि आता याला मस्त आपण उकळी आणून देऊया छानपैकी. आणि हा सार तुम्ही बाळंतपणीसाठीही देऊ शकता आणि तसेच पथ्याळू आहे आणि खूप असा हेल्दी आहे. बघा, मस्त अशी उकळी फुटत चाललेली आहे आणि मस्त असा आपला सार तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता बघा. आणि गरम गरम भाताबरोबर तर एक नंबर लागतो, चपाती आणि भाकरीबरोबरही सुंदर लागतो. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडली तर तुमच्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा, लाईक करा, शेअर करा. आणि तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नव्या वेगळ्या रेसिपीमध्ये.